राहुल गांधी Maharashtra त जेव्हा जेव्हा आले तेव्हा खोटं बोलले. त्यांच्या जाहीरनाम्यात त्यांनी असं म्हटलं होतं की काँग्रेसला निवडून द्या, खटाखट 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 साडेआठ हजार रुपये देऊ. Maharashtra च्या जनतेची माफी, महिला बहिणीची माफी मागायला पाहिजे होती राहुल गांधींनी काल, की आमचे खासदार निवडून दिले पण आम्ही खटाखट खटाखट देऊ शकलो नाही. का माफी मागितली नाही? त्यांनी काय म्हटलं, सरकारचा उल्लेख नव्हता केला, सरकारचा उल्लेख, आमचे खासदार, आमचे महाविकास आघाडीचे खासदार, आमचे पंजाचे खासदारांना, सरकार नाही खासदार, त्यांचे खासदार पडून गेले. साडेआठ हजार रुपये महिलांना बहिणींना देणार होते, दिले नाही. आणि आता जेव्हा शिंदे फडणवीस सरकारनी, अजित पवार सरकारनी आमच्या महिला बहिणीचा सन्मान दिला, आता पायाखालची वाळू सरकली, म्हणून त्या ठिकाणी पुन्हा एकदा या Maharashtra त येऊन खोटारडेपणा सुरू केला, संविधानाबद्दलचा खोटारडेपणा सुरू केला. आता हे जुनी कॅसेट चालणार नाही, त्यांना माहिती आहे. संविधानासोबतच त्यांनी जातीय जनगणनेचा पुन्हा कांगावा सुरू केला राजकारणाकरता. ते राजकारणाकरता खोटं बोलण्याकरता Maharashtra त काहीतरी पेरून गेलं पाहिजे आणि आपल्या कार्यकर्त्याला काहीतरी बोलण्याकरता लाईन मिळाली पाहिजे, म्हणून राहुल गांधी काल बरडले. पण काही तथ्य नाही आहे, जनता समजली आहे. मोदीजी आणि Maharashtra चं महायुतीचं सरकार, एन डी ए आणि महायुती Maharashtra ला पुढे नेणार आहे. आज बघा, बावन्न टक्केच्या वर विदेशी गुंतवणूक या राज्यामध्ये आली, किती अभिमानाची बाब आहे. यावर राहुल गांधी बोलले नाही, यावर सकाळचे भोंगे बोलले नाही, यावर यावर कोणी काँग्रेसचा नेता बोलला नाही की Maharashtra चं अभिनंदन की Maharashtra च्या सरकारने बावन्न टक्केच्या वर जाऊन निवेश मिळवला. खरं तर काँग्रेस ही त्यांची रणनीती आहे. राहुल गांधींनी काल मला भाषणामध्ये अपेक्षित होतं की काँग्रेसचे नेते हायकोर्टमध्ये गेले मुख्यमंत्री माझी लाडली बहिणा योजना बंद करण्याकरता. राहुल गांधींच्या कर्नाटकमध्ये सरकारमध्ये मुख्यमंत्री माझी लाडली बहिणीसारखी योजना बंद झाली, त्याचं उत्तर त्यांनी Maharashtra त दिलं नाही. तेलंगणामध्ये बंद झाली काँग्रेसच्या सरकारमध्ये मुख्यमंत्री माझी लाडली बहिणासारखी योजना. काँग्रेसचं सरकार ज्या ज्या ठिकाणी आहे त्या त्या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडली बहिणा योजना बंद आहे आणि भाजपच्या सरकारमध्ये सुरू आहे. आणि त्यामुळं राहुल गांधी हे Maharashtra त पुन्हा अराजकता पसरवण्याकरता आले आहे. आणि शरद पवार साहेबांचं म्हटलंच आहे की Maharashtra मध्ये मणिपूरसारखी घटना होतील. मग मणिपूरसारख्या घटना होतील, शरद पवार साहेब म्हणतात, राहुल गांधी म्हणतात की अराज अराजकता निर्माण होणार आहे Maharashtra मध्ये. याचा अर्थ काय आहे? महाराष्ट्र अशांत करण्याचं काम महाविकास आघाडी करते आहे.